ज्या अक्षरांचे क्रमांक अकरा ते वीस पर्यंत असणाऱ्या मूळ संख्या इतक्या आहेत, ती अक्षरे पुढीलपैकी कोणत्या पर्यायात आहेत? तर यामध्ये अकरा ते वीस पर्यंतच्या मूळ संख्या म्हणजे पहिली मूळ संख्या अकरा, तेरा, सतरा आणि एकोणवीस. आता मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला कुणीही भाग जात नाही अशी संख्या म्हणजे मूळ संख्या. आता एबीसीडी नुसार यांचे क्रमांक कोणत्या अक्षराला आहेत? अकरा क्रमांक जो आहे तो के चा क्रमांक आहे, तेरा हा क्रमांक जो एम ला असतो, सतरा क्रमांक जो असतो क्यू चा आणि एकोणीस क्रमांक असतो एस चा, म्हणजे आपला पर्याय तिसरा दिसतो. पाहूया प्रथम प्रश्न, एका सांकेतिक भाषेत तीनशे सत्याऐंशी ही संख्या पंधरा चाळीस पस्तीस अशी लिहितात, तर नऊशे चौसष्ट ही संख्या कशी लिहा? आता बघा, यामध्ये तीनशे सत्याऐंशी संख्या आणि इकडे आहे पंधरा चाळीस पस्तीस. मग याचा जर विचार केला तर तीना पाचे पंधरा होतात, आठा पंचे चाळीस होतात, साता पाचा पस्तीस होतात, म्हणजे सगळ्यांची काय आहे? पाच पट आहे. गुणिले पाच केले की आपल्याला हे मिळतंय. अगदी त्याचप्रमाणे मग नऊशे चौसष्ट याचं उत्तर दाखवायचं, गुणिले पाच करायचे, नऊ पाचे पंचेचाळीस, सहा पंचे तीस आणि चार पंचे वीस, पंचेचाळीस तीस वीस दाखवणारं उत्तर जे आहे पर्याय दुसरा.